श्वानदंशांच्या वाढत्या घटनांची गंभीर दखल घेऊन सर्वोच्च न्यायालयाने नुकत्याच दिलेल्या निर्देशानुसार ठाणे महानगरपालिकेने सार्वजनिक ठिकाणच्या भटक्या कुत्र्यांना हटवून त्यांचं निर्बीजीकरण आणि लसीकरण करून त्यांना पुन्हा मूळ जागी न सोडता प्राणी निवारगृहात ठेवण्याची कार्यवाही शक्य तितक्या लवकर करावी, अशी मागणी माजी उपमहापौर नरेश मणेरा यांनी ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे एका पत्राद्वारे केली आहे. भटक्या कुत्र्यांना पकडून निवारागृहात ठेवण्याची जबाबदारी सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांवर सोपवली आहे. ठाणे महानगरपालिका हद्दीत विशेषतः घोडबंदर रोड विभागामध्ये भटक्या कुत्र्यांची संख्या ही खूपच वाढलेली असून श्वानदंशांच्या वाढत्या घटनांमुळे येथील अबालवृद्ध नागरिक प्रचंड भीती व दहशतीमुळे त्रस्त आहेत. येथील गृहनिर्माण संस्था तसेच आपण स्वतः अनेक वेळा या भटक्या कुत्र्यांवरती कारवाई करण्याबाबत वेळोवेळी महापालिका प्रशासनाकडे लेखी तक्रार करूनही प्रशासनाकडून भटक्या कुत्र्यांवरती ठोस व प्रभावी कार्यवाही केली जात नव्हती. आता मात्र सर्वोच्च न्यायालयाने याबाबत स्पष्ट निर्देश आणि मार्गदर्शक सूचना दिल्याने सर्व ठिकाणच्या भटक्या कुत्र्यांना पकडून त्यांच्या निर्बीजीकरण आणि लसीकरणानंतर त्यांना मूळ ठिकाणी न सोडता महापालिकेने त्यांना निवारागृहात ठेवणं आवश्यक आहे, अन्यथा तो न्यायालयाचा अवमान ठरेल, असा इशाराही नरेश मनेरा यांनी पत्रामध्ये दिला आहे. सध्या वागळे इस्टेट येथे ठाणे महानगरपालिकेचे 80 कुत्रे ठेवण्याची क्षमता असलेले एकच निवारागृह असून त्यांचे नूतनीकरणाचं काम चालू असून ठाणे महानगरातील काही हजारामध्ये असलेली भटक्या कुत्र्यांची संख्या पाहता यासाठी आणखी प्राणी निवारागृह उभारणे जरुरीचं असल्याचं याकडेही नरेश मनेरा यांनी लक्ष वेधलं आहे.